त्याच्यावर काय उद्देश आणि आज पहिल्या दिवसाला चांगला प्रतिसाद मिळाला, काय सांगाल?
अ, एक अ, तक्रार निवारण दिन घेणे असा डीजी ऑफिस कडून क्लिअर इन्स्ट्रक्शन आहे सर्व जिल्ह्याला आणि आपण अ, नांदेड जिल्ह्यामध्ये शनिवार असा एक दिवस अ, ठरवून घेतलेला आहे, ज्यामध्ये की आपण सिनियर ऑफिसर्स सुद्धा आणि आमचे पोलीस स्टेशनचे इन्चार्जेस ऑफिसर्स, आयओज हा आपण तक्रारदार सोबत प्रत्यक्ष बसून जितके मॅक्सिमम आपण पेंडन्सी काढू शकतो, तर त्यांची तक्रारची समाधान काढू शकतो, यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि त्यामध्ये बरेच अ, जे मुद्दे असतो ते डिफरंट डिफरंट डिपार्टमेंटचा सुद्धा असतो. जमीनचा मॅटर असो, कोर्टच्या रिलेटेड मॅटर असो किंवा काही मुद्द्यामध्ये, काही केसेसमध्ये आम्हाला लगेच केस पण दाखल करू शकतो. तर असा ऑन the spot आपण काहीतरी तक्रारची निवारण करणे, समाधान करणे हा एक उद्देश आहे यामध्ये.
आज कोणते कोणते तक्रार आली होती?
आज जवळपास आतापर्यंत आम्ही अकरा वाजेपासून इथे आहोत, जवळपास वीस तक्रारदार सोबत डिस्कशन झालेली आहे, ज्यामध्ये की घरगुती मॅटर पण आहे, अ, जगा जमीनचा वाद आहे, पण मोस्टली असा पण आहे जे पोलीसचे रिलेटेड आहे. त्यामध्ये आपण ऑन the spot decision घेऊन सूचना पण देत आहोत आयओजला आणि तक्रारदारला सुद्धा व्यवस्थित मार्गदर्शन करत आहोत.
नागरिकांना काय आव्हान?
नागरिकांना आवाहन करणार की दोन तीन आव्हान की एकदम कॅज्युअल मॅटर्स किंवा घरगुती मॅटर्समध्ये किंवा जे पोलीसचे संबंधित नाही, ह्यामध्ये सुद्धा पोलीस डिपार्टमेंटला ओव्हरलोड करू नका. कोणता डिपार्टमेंटच्या संबंधित आहे हा व्यवस्थित थोडासा अ, अभ्यास करून समजून घेतला पाहिजे. हा तो फर्स्ट गोष्टी आहे. दुसरा गोष्टी, जर तुम्ही अप्लिकेशन करत आहे तो आजचे शनिवारचा दिवस please visit nearest police station, तुम्ही व्हिजिट करा. आमचे ऑफिसर, सिनियर ऑफिसर राहणार आणि आम्ही प्रयत्न करणार की मॅक्सिमम तक्रारची नियोजन आपण अ, समाधान त्या दिवशीच ऑन the spot करू.